नमस्कार, Sahaj Sugaranमध्ये आपले स्वागत आहे. चला तर मग यंदाच्या गणेशोत्सवामध्ये हे अपराजिताच्या फुलांपासून बनवलेले अप्रतिम निळेशार असे मोदक बनवूया, बाप्पाला प्रसन्न करूया. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी प्रथम तुम्हाला दाखवते, हे 2 वाटी खोबरे किसून घेतलेले आहे. 2 वाटी खोबऱ्यासाठी मी 1 वाटी गूळ घेतलेला आहे. गूळ देखील मी किसणीने किसून घेतलेला आहे. इथे मी थोडेसे ड्रायफ्रूट, जायफळ आणि वेलचीची पूड घेतलेली आहे आणि या सगळ्या सारणाला भाजण्यासाठी 2 चमचे तूप लागणार आहे. तर मी इथे प्रथम गॅसवरती मीडियम गॅस करून एक कढई ठेवलेली आहे. कढई आपल्याकडे असेल तर नॉनस्टिकचीच वापरा, कारण खाली आपल्याला हे खोबरे वगैरे चिटकून बसत नाही. तर मी इथे 2 चमचे तूप घातले आणि ते असे फिरवून घेतलेले आहे उलथन्याने. सगळीकडे तूप फिरवले की गूळ आणि आपले खोबरे चिकटत नाही. तर इथे मी असा एकदम असा बारीक खिसून खिसणीने गूळ घेतलेला आहे. हा 1 वाटी गूळ आहे. तर हा थोडासा मेल्ट झाला की मग त्यामध्ये आपण खोबरं घालून घ्यायचे आहे. तोपर्यंत इथे मी मोदकाच्या पिठासाठी लागणाऱ्या तांदळाचे प्रमाण तुम्हाला सांगते. तर इथे मी इंद्रायणी 1 वाटी, बासमती 1 वाटी आणि आंबेमोहर तांदूळ 1 वाटी स्वच्छ धुवून घ्यायचे आणि ते घरातच फॅनखाली पसरून चांगले वाळवायचे. चांगले सुकवल असं तांदूळ झाल्यानंतर एक दिवसांनी परत दुसऱ्या दिवशी आपण ते पीठ गिरणीवरनं दळून आणू शकता किंवा मिक्सरवर करू शकता. असे हे पीठ वापरल्यामुळे एकदम पांढरे शुभ्र मोदक तयार होतात. आता इथे मी नैसर्गिकरित्या फुलांचे कलर वापरून यावर्षीच्या आपल्या गणपती बाप्पासाठी निळेशार असे मोदक बनवण्याचा मी प्रयत्न केलेला आहे. तर आपण देखील त्याचा ट्राय करून पहा. तर इथे मी आता खसखस घातलेली आहे 1 चमचा. ही खसखस भाजून घ्या अथवा तशी जरी घातली तरी चालत्या. आणि थोडेसे ड्रायफ्रूटचे तुकडे क्रश करून मी घेतलेले आहेत. ड्रायफ्रूट घातल्यामुळे खूप छान लागतो मोदकाचा स्वाद. आपल्याकडे अवेलेबल असेल ते आपण इथे ड्रायफ्रूट टाकून घेऊ शकताय. तर आता आपले हे सारण असे तयार होत आलेले आहे. तर याच्यामध्ये मी वेलचीची पूड घातलेली आहे, थोडीशी साखर घालून पूड करून घेतलेली आहे आणि थोडीशी मोठी पूड करून घ्यायची आहे. आता मी इथे जायफळ घालणार आहे, ते मी असे किसणीवर किसूनच घालतोय कायम आणि याचा स्वाद देखील छान. तोपर्यंत तुम्ही Sahaj Sugaran चॅनेलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन क्लिक करा. तर आता इथे आपले हे सारण तयार झालेले आहे. यातले पाणी संपूर्ण आटलेले आहे आणि पारीमध्ये काही काही वेळेला सारणाचे पाणी दिसते, तर ते दिसू नये यासाठी मी इथे एक टीप सांगणार आहे. तर आपण 2 वाटी खोबऱ्यासाठी इथे मी 2 चमचे पीठ घातलेले आहे तांदळाचे. आपण जे मोदकाला तयार केलेले आहे त्यातलेच पीठ घालायचे, त्यामुळे हे सारण आपले पारीमध्ये पाणी सोडत नाही आणि इथे मिल्क पावडर घालण्याची देखील गरज भासत नाही. तर असे हे छान सारण आपले झालेले आहे.
तर आता इथे उकडीसाठी तुम्हाला सांगितलेल्या प्रमाणात तांदळाची मी ही पिट्टी तयार करून घेतलेली आहे. या वाटीने 2 वाटी मी तांदळाची पिट्टी घेतलेली आहे आणि ही माझ्या बागेतील अपराजिताची फुले आहेत, ती स्वच्छ धुवून सुकवून घेतलेली आहेत कलरसाठी. तर इथं आपल्याला ह्याचा नैसर्गिक कलर तयार करायचा आहे. 4 चमचे दूध घेतलेले आहे. 2 वाटी पिठासाठी 4 चमचे दूध आणि 1 चमचा तूप वापरायचा आहे आपल्याला उकडीसाठी. तर इथे मी 2 वाटी पिठासाठी 2 वाटी पाणी घेणार आहे आणि ही कढई अशी मी गरम करून घेतलेली आहे, त्याच्यामध्ये हे पाणी उकळण्यासाठी मी घेत आहे. तर आपल्याला या पाण्याला उकळी आल्यानंतर हे सगळे घालायचे आहे याच्यामध्ये. तर आता उकळी आलेली आहे, थोडंसं कणभर मी इथे मीठ घालून घेतलेले आहे आणि आता ही मी फुलं घालून घेणार आहे. या फुलांचा कलर या उकळलेल्या पाण्यामध्ये उकळी आल्यानंतर उतरतो. तर अशी फुलं घालून घ्यायची आणि हलवायची आणि नंतर एक मिनिटभर हे आपण झाकून ठेवायचं आहे आणि आतल्या आत त्याचा कलर अगदी छान असा सुटतो. या फुलात भरपूर प्रमाणात अँटीऑक्सिडंट असतात. बरेच जण याचे गरम पाणी देखील सकाळ सकाळी पितात, त्यामुळे हे मोदक आकर्षक व आरोग्यदायी आहेत. हे पहा कसे इथं पाणी उकळल्यानंतर या फुलांचा कलर या पाण्यामध्ये आता उतरलेला आहे. हे पहा कसे निळेशार हे पाणी दिसत आहे. तर आता मी ही फुले वरची अशी गाळून काढत आहे आणि हे खाली राहिलेल्या पाण्यामध्ये आपल्याला आता उकड तयार करायची आहे. ही फुले असे बाजूला काढून घ्यायची. आता आपण किती सुंदर पाणी दिसत आहे पहा. असे हे आरोग्यदायी आपल्याला कलर आपण या मोदकामध्ये वापरणार आहे. तर मी इथे ही 2 वाटी पिट्टी घेतलेली आहे, ती आता या पाण्यामध्ये मी हिची उकड काढून घेणार आहे. तर त्याच्या आधी आपल्याला इथे 1 चमचा तूप घालायचे आहे. 2 वाटी पिठासाठी 1 चमचा तुपाचं प्रमाण आहे, हे प्रमाण लक्षात ठेवा. आणि हे 4 चमचे मी दूध घातलेले आहे. तर दूध आणि तूप घातल्यामुळे आपली उकड अशी स्मूथ आणि मऊ होते. तर आपण उलथन्याच्या दांड्याने मी इथे लाकडी उलथन्याच्या दांड्याने हलवून घेत आहे आणि आता यामध्ये मी हे पीठ वैरणार आहे. तर आपला गॅसची फ्लेम कमी करून घ्यायची आणि हे पीठ घालून घ्यायचे आणि असे हलवून एकसारखे हे असे करून घ्यायचे पीठ व्यवस्थित आणि हलवून घ्यायचे असे. आणि नंतर हे पीठ आपले असे आता इथे दम देऊन घ्यायचं आहे. त्याच्या आधी गॅस बंद करून घ्यायचा आणि 10 मिनिटे आपल्याला हे पीठ अशी उकड काढून घ्यायची आहे. आता इथे माझी 10 मिनिटे झालेली आहेत आणि आपली ही उकड अशी छान तयार झालेली आहे. आता ही गरम गरमच उकड आपल्याला खाली अशी ताटात काढून घ्यायची आणि मळून घ्यायची आहे. तर इथे कोरडी दिसत असली तरी देखील आपण इथं आता ही उकड अशी गरम गरमच मळायला घ्यायची, थंड झाल्यावर मळत बसायचं नाही. आणि गरम गरम मळतानाही एकसारखं असं पीठ हलवून घ्यायचं आणि हाताला थोडं थोडंसं पाणी लावून, आपलं नॉर्मल पाणीच असते ते लावून घेऊन हे पीठ असं एकसारखं मर्दून असे लोण्यासारखे झाले पहा, असे करून घ्यायचे. आणि या पिठाचे उकड आपली अगदी बरोबर झाल्या की नाही हे बघण्यासाठी इथं मी एक टीप तुम्हाला सांगत आहे. असा गोळा तयार करून घ्यायचा आणि असा दाबून पाहायचा. तर हे कडेनं हे पहा, अजिबात ह्याला चिरा पडलेले नाहीत. ह्याच्यावरूनच ओळखते की आपले पीठ चांगले उकडलेले आहे आणि मोदकाची उकड एक नंबर झालेली आहे. तर अशा ह्या उकडीचे थंड झाल्यावर देखील पीठ उरले तर दुसऱ्या दिवशी देखील आपण याचे मोदक करू शकतोय. आपण व्यवस्थित पॅक करून डब्यामध्ये ठेवायचे आणि आपण दुसऱ्या दिवशी देखील मोदक करून घेतो. तर इथे आता मी हे पीठ लावून मोदकाची पारी तयार करणार आहे. कोण कोण तेल लावून हातावर करतात, तर मी इथे साधी सोपी ट्रिक तुम्हाला आता सांगणार आहे. मी असे पीठ लावून हे पोळपाटावर असे लाटून घ्यायचे आणि पारी एकदम अशी पातळ नाही लाटायची, अशी थोडीशी मीडियम साईजमध्ये लाटायची. ही पहा, जास्त जाड देखील नाही आणि जास्त पातळ देखील नाही. आणि आपल्याला छोट्या पाहिजे असेल तर गोळा छोटा करून घ्यायचा. आता असे आपल्याला गबगबीत असे मोदक छान सुबक दिसण्यासाठी इथे मी अशी मोठी पारी जरा करून घेतलेली आहे आणि सारण देखील मी असे भरपूर घातलेले आहे. तर आपल्या आपल्या इच्छेप्रमाणे आपल्याला कसे पाहिजे ते करून घ्यायचे. तर असे एक बोट आत घालून पाठीमागच्या बाजूने अशी चिमटी काढून अशा एकदम छान अशा शिस्तीत व्यवस्थित आपल्या पाकळ्या करून घ्यायच्या. इथे अजिबात घाबरायचं नाही आणि बिनधास्त आपले हे मोदक करायचे, आत्मविश्वासाने करायचे. बाप्पाला आपण प्रसाद करतो तो मनापासून केला की एकदम सगळं छान होते. हे मला खूप छान अनुभव आलेले आहेत. आणि हे पहा, आपला मोदक तयारच होत आलेला आहे. तर तुम्ही असेच करून घ्या आणि हळूहळू असा एका हाताने खालच्या हाताने हलवायचा आणि त्याला जरासा उंचवटा देत देत हे असे वरती पाकळ्या घेऊन जायचं आणि अशा धरून हळूहळू हळूहळू अशा हाताला पीठ लावलं तरी देखील चालते, चिकटत असेल तर. इथं तेल पाणी काय लावायचं नाही, पीठ वापरायचं. मग त्यामुळे आपल्या मोदकाला तेलकट असा वास देखील येत नाही आणि मोदक छान असे रसरशीत होतात. हे पहा कसा गबगबीत आपला हा मोदक तयार झालेला आहे. तर वरती जादाचं आलेले हे पीठ आपण काढून घ्यायचे बाजूला आणि आपला ही त्याची शेंडी असते ती व्यवस्थित करून घ्यायची. हा आपला असा सुबक मोदक तयार झालेला आहे. असे सर्व मोदक करून घ्यायचे बाप्पाच्या प्रसादासाठी आणि बाप्पाला खुश करायचं. तर इथे मी हे उकडण्यासाठी एका स्टीलच्या पाटीमध्ये मी पाणी घेतलेलं आहे आणि त्याच्यात मी स्टीलची चाळण आमच्याकडे आहे ती ठेवलेली आहे मोदक पत्राची आणि त्यामध्ये मी केळीचं पान ठेवलेलं आहे. जर आपल्याकडे केळीचं पान नसलं तरी आपण मलमली कापड ओलं करून ठेवू शकता. आणि इथे अजून एक ट्रिक सांगणार आहे की हे मोदक आपल्याला इथे उकडायला ठेवण्यासाठी आपल्याला इथे पाण्यामध्ये अर्धा मोदक जाईल इतपत असे बुडवायचे आहे आणि हा अर्धा मोदक पाण्यात बुडवल्यामुळे आपले उकडल्यानंतर मोदक एकदम मऊ आणि लुसलुशीत लागतात. खाण्यास इतकी गंमत येते की अजून खावंसंच वाटतं. तर असे हे मोदक आहेत.
हे पानाला चिकटत देखील नाहीत हे ओले केल्यामुळं, आणि आपण जरी कापड अंथरले तरी त्याला देखील चिकटत नाहीत. आणि थोडंसं अंतर ठेवून असे हे मोदक आपल्याला ठेवायचे आहेत. हे पहा किती सुंदर दिसत आहेत. आता आपण ह्याची 10 मिनटं याला उकडण्यासाठी टाईम द्यायचा आहे. गॅस आपला मीडियम ठेवायचा आहे आणि 10 मिनिटांनंतर आपण पाहायचे, घड्याळ लावून हे टाईम पाहायचे. आणि मी सांगितलेल्या टिप्स आणि ट्रिक्स वापरून तुम्ही इथे छान छान गणपती बाप्पासाठी यावर्षी असे निळेशार आरोग्यदायी मोदक तयार करा आणि गणपतीला खुश करा. त्याच्यावरती थोडे तूप देखील सोडा आणि मी इथे केशर देखील लावलेले आहे. चला तर मग ही रेसिपी तुम्ही यावर्षी ट्राय करा बाप्पाच्या नैवेद्यासाठी. तर मी इथे थोडासा तुम्हाला हे उघडून दाखवतो. आत सारण असं भरपूर भरलेलं आहे. हा पहा, ह्याच्यात पाणी वगैरे काही सुटलेलं नाही. एकदम छान आपला हा मोदक झालेला आहे. तर आपण हा ट्राय करा यावर्षी. धन्यवाद.